रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 23 ऑगस्ट रोजी आहे शनि अमावास्या आणि शनि अमावास्या ही प्रत्येक अमावास्यापेक्षा मोठी आणि श्रेष्ठ मानली जाते, कारण या दिवशी केलेले जे उपाय असतात ते 100% फलित होतात, फळ देणारे असतात. तर घराच्या संरक्षणासाठी महिलांनी हे फक्त 5 पॉवरफुल उपाय करायचे आहेत की ज्यामुळे तुम्हाला जे काही हवं असेल, घरात पैसा हवा असेल, धन हवं असेल, संपत्ती हवी असेल तर ते सगळं काही मिळायला सुरुवात होतं. आरोग्य हवं असेल, जे पाहिजे तुम्हाला ते मिळायला सुरुवात होतं शनि अमावास्येला हे उपाय केल्यामुळे. तर पहिला उपाय सांगायचं झालं तर पहिल्यांदा तर शनिवारी लवकर उठून आपल्याला संपूर्ण घर हे व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करायचं आहे. जळाया जळमटं पहिल्यांदा काढून घ्यायचे आहेत. हे काढून घेतल्यानंतर थोडंसं मिठाचं पाणी, पाण्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, गोमूत्र आणि एक लिंबू पिळायचं आहे आणि त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपली सर्व लाद्या म्हणजे तुमच्या घरामध्ये स्वयंपाक खोली असेल, बेडरूम असेल, हॉल असेल, जेवढ्या तुमच्या रूमा असतील, जेवढ्या खोल्या असतील तेवढ्या सगळ्या खोल्यांच्यातून ते मिठाच्या पाण्यानं लादी आपली फरशी पुसून घ्यायची आहे. नसेल तुमच्या घरात जर भुईसारा असेल म्हणजे शेणकाला जर तुम्ही सारवून काढत असाल घरामध्ये तर हळद, मीठ, गोमूत्र आणि लिंबू आणि पाणी हे एकत्रित करून संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. आता हे झाल्यानंतर आंघोळ करून घ्यायची. आंघोळ करून झाल्यानंतर पुन्हा थोडंसं मीठ, गोमूत्र, लिंबू पिळायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. एकदम चकाचक सगळा दरवाजा, बिजागऱ्या वगैरे व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. नंतर त्या ज्या बिजागऱ्या असतात त्या बिजागऱ्यांना थोडं थोडं खोबरेल तेल सुद्धा सोडायचं आहे की ज्यामुळे करकर आवाज अजिबात दरवाजाचा आला नाही पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार ज्याच्या दरवाजाचा करकर असा आवाज येत असतो त्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा कुरबुडी चालू असतात. त्याच्यासाठी हे सातत्याने लक्षात ठेवायचं आहे आणि ही चूक टाळायची आहे की आपल्या दरवाजाचा आवाज अजिबात झाला नाही पाहिजे, याची सुद्धा दक्षता घ्यायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती. मग तुम्ही मुख्य दरवाजाच्या चौकटीवरती काढू शकता, उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला काढू शकता किंवा अगदी दरवाजावर सुद्धा तुम्ही हे स्वस्तिक हळदीचं काढू शकता. आता हे हळदीचं स्वस्तिक काढत असताना हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र आणि एक केसराची काडी ही घालायचीच आहे. केसराची काडी नसेल तर काय करू शकता, तर तुम्ही गुलाब अत्तर, तुमच्याकडे जे कोणतं अत्तर असेल, गुलाब असू द्यात, केवडा असू द्यात, जे कोणतं अत्तर असेल ते थोडंसं घालायचं आहे आणि त्यांना आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. नंतर आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे, हळद लेपन.
आता हळद लेपन सुद्धा कसं केलं जातं हे सर्वांना माहीत आहे, तरी देखील सांगते. थोडीशी हळद घ्यायची, त्याच्यामध्ये गोमूत्र, थोडंसं मीठ, थोडासा कापूर घ्यायचा, थोडंसं पाणी घ्यायचं, घट्ट पेस्ट करायची आणि त्याने आपला उंबरठा जो आहे मुख्य दरवाजाचा उंबरठा तो सारवून घ्यायचा आहे आणि मधोमध एक स्वस्तिक ते कुंकवानं काढायचं आहे. दोन्ही बाजूला सुद्धा रेषा ओढायला विसरायचं नाही. रेषा जर स्वस्तिकाच्या बाजूला ओढल्या नाहीत तर ते स्वस्तिक अपूर्ण मानलं जातं, पूर्णत्वास जात नाही. त्याच्यासाठी ती सुद्धा खबरदारी घ्यायची आहे. आता हे झाल्यानंतर घराच्या संरक्षणासाठी आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे, ते म्हणजे कोहळा किंवा गोरक्ष चिंच किंवा हे दोन्ही सुद्धा तुमची परिस्थिती नसेल घेण्यासारखी, तुम्ही हे घेऊ शकत नसाल तर कोरफड, जिथे कुठे तुम्हाला कोरफड मिळेल तिथून आपल्याला कोरफडीचं एक रोपटं व्यवस्थित उपटून आणायचं आहे. ते उपटत असताना असंच उपटायचं का, तर असंच उपटायचं नाही, हळदी कुंकू लावायचं आहे, त्याला साखरेचा नैवेद्य दाखवायचा, त्याची परवानगी घ्यायची आहे, कशासाठी नेतोय घरी हे सुद्धा त्या झाडाजवळ बसून सांगायचं आहे की माझ्या घरात जे काही अनिष्ट चाललेलं आहे, माझ्या घराचं संरक्षण व्हावं म्हणून मी तुम्हाला आज न्यायला आलेले आहे असं म्हणायचं आणि नंतर ते कोरफडीचं रोपटं व्यवस्थित उपटून घरी घेऊन यायचं आहे. आता तुम्ही कोरफड आणलेली असोत किंवा कोहळा आणलेला असोत किंवा गोरक्ष चिंच आणलेली असो, आता कोहळा आणि गोरक्ष चिंच धुण्याची काही गरज नाही, पण कोरफड आणलेली असेल तर ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर देवघरामध्ये बसायचं आहे. साहजिकच आपल्याला बसण्यासाठी आसन पाहिजे, ते वस्तू ठेवायसाठी सुद्धा एक पाट आणि आसन पाहिजे. एक पाट ठेवायचा, त्याच्यावरती वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती ती वस्तू ठेवायची. जर तुम्ही कोहळा आणि गोरक्ष चिंच आणली असेल तर त्याच्यासाठी लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि मधोमध बरोबर एक कोहळ्याचं आणि ह्याचं सांगते तुम्हाला अगोदर गोरक्ष चिंचेचं. मधोमध थोडीशी तांदळाची रास ठेवायची, त्याच्यावरती ती वस्तू ठेवायची, कोहळा किंवा गोरक्ष चिंच. नंतर आपल्याला हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे, कालभैरव अष्टक 11 वेळेस आणि वल्गा सुक्त 11 वेळेस म्हणायचं आहे आणि नंतर या अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला कोहळ्यावरती किंवा गोरक्ष चिंचेवरती ठेवायच्या आहेत. कोहळा आणला असेल तर एक उभी रेष संपूर्ण कोहळ्याला काजळाची ओढायची आहे आणि ओम लिहायचं आहे. एका बाजूला ओम, एका बाजूला स्वस्तिक काढायचं आणि कोहळा आणला असेल तर त्याला 3 गाठी या लाल वस्त्रानेच बांधायच्या आहेत आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला जिथून माणसांची एंट्री होते त्या साईडला तुम्ही बांधून ठेवायचं आहे, बरोबर डोक्याच्या वरती आलं पाहिजे. गोरक्ष चिंच आणली असेल तर तुम्ही याचप्रमाणे थोडीशी एक मोठं तांदळाची ठेवायची आहे, अखंड अक्षदा घ्यायच्या कोणतीही वस्तू आणली असेल त्याला, आणि नंतर हळदी कुंकू धूप दीप दाखवायचा, कालभैरव अष्टक म्हणायचं. म्हणत असताना आपल्या हातामध्ये आपल्याला पिवळी मोहरी असणं गरजेचं आहे. वल्गा सुक्त 11 वेळा, कालभैरव अष्टक 11 वेळा म्हणायचं आहे. नंतर ती मोहरी जी आहे ती आपल्याला गोरक्ष चिंचेवरती ठेवायची आहे आणि नंतर याची सुद्धा पुरचुंडी बांधायची आहे, गाठोडं बांधायचं आहे, 3 वेळा गाठ मारायची आणि आहे त्याच ठिकाणी, जसं की मी तुम्हाला म्हटलं कोहळा ज्या ठिकाणी बांधलेला आहे त्या ठिकाणीच तुम्ही गोरक्ष चिंच सुद्धा बांधू शकता. या दोन्हीही वस्तू तुम्ही आणल्या नसतील तर कोरफड बांधत असताना आपल्याला काय करायचं आहे, कोरफडीला अगोदर हळदी कुंकू म्हणजे पाट ठेवायचा, त्याच्यावरती एक वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती कोरफड ठेवायची, नंतर हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आणि 11 वेळेस वल्गा सुक्त आणि 11 वेळेस कालभैरवाष्टक म्हणायचं आणि नंतर ही जी पिवळी मोहरी आहे ती आपल्याला त्या कोरफडीच्या वरती ठेवून द्यायची आहे. हळदी कुंकू लावायचं, धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. नंतर लाल धागा घ्यायचा, लाल धाग्याने 3 वेळेस आपल्याला त्या कोरफडीला गुंडाळायचं आहे. त्याची जी मुळी असते कोरफडीची तिला गुंडाळायची आहे आणि उलटी लटकवायची आहे. कोरफडीची जी पानं असतात ती खालच्या बाजूला यायला पाहिजे आणि मुळी आहे ती वरच्या बाजूला झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या घराच्या मेन डोरच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर जिथून माणसं आत येतात त्या माणसांच्या बरोबर डोक्याच्या वरती आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला बांधायची आहे. आता काय काय घरांना तशी जागा नसते, बाहेरून बांधता येत नाही. अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी तुम्ही आतून बांधलं तरी देखील चालेल, मात्र प्रयत्न करा की तुम्ही बाहेरून बांधा. ज्यावेळेस ती कोरफड सुकेल त्यावेळेस समजून जायचं की आपल्यावरती कोणतं तरी संकट येणार होतं, ते त्या कोरफडीनं स्वतःवरती घेतलेलं आहे. आणि नंतर ती कोरफड जी आहे ती एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली किंवा वडाच्या झाडाखाली नेऊन ठेवायची आणि तुम्ही दुसरी बांधू शकता. कोहळा गोरक्ष चिंच बांधली असेल तर साहजिकच 3 महिन्यांनी किंवा 4 महिन्यांनी कोहळा खराब होतो. झाला खराब की नंतर आपल्याला दुसरा आणायचा असतो. मग मात्र पहिला जो कोहळा आहे तो व्यवस्थित जमिनीमध्ये पुरून ठेवा किंवा एखादी झाडाची कुंडी असेल तुमच्या अंगणामध्ये तर त्या कुंडीमध्ये तुम्ही ठेवू शकता. आता कोहळा त्याच वेळेस खराब होतो बरं का, ज्यावेळी आपल्या घराला नजरदोष वगैरे इडापिडा असेल तर अशा वेळी तो कोहळा स्वतःवरती ते घेतो इडापिडा आणि आपलं संरक्षण करत असतो. याच्यासाठी हे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. नंतर आपल्या घरात जेवढ्या व्यक्ती असतील त्यांच्यासाठी संरक्षण पुडी ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये, कोणत्याही केंद्रामध्ये तुम्हाला संरक्षण पुडी मागा, तुम्हाला ती भेटून जाते. 10 ते 20 रुपयेपर्यंत ती असते. घरी घेऊन यायचं, 4 व्यक्ती असतील तर 4 पुड्या आणायच्या, 3 व्यक्ती असतील तर 3 पुड्या आणायच्या, त्या हातामध्ये घ्यायच्या. याच पद्धतीने कालभैरवाष्टक 11 वेळेस म्हणायचं, वल्गा सुक्त 11 वेळेस म्हणायचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र एक माळ करायचे आहे आणि तुमच्या कुलदेवताचं, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. आणि आजपासून तुम्ही आमचे चालक, मालक, पालक, संरक्षक सगळं काही जे आहात ते तुम्हीच आहात असं देवाला सांगायचं आहे. आणि ती जी संरक्षण पुडी आहे ती प्रत्येकाला एक एक द्यायची आहे. ही सेवा करत असताना संरक्षण पुडी ही हातामध्येच असणं गरजेची आहे. आता अमावास्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परान्न टाळायचं आहे. कुणाच्याही घरचं चहा सुद्धा घ्यायचा नाही, आपल्या घरातल्या व्यक्तींना सुद्धा पिऊन द्यायचा नाही. त्याचबरोबर पांढरी वस्तू कुणीही आपल्याला दिली तर ती सुद्धा खायची नाही. चुकून सुद्धा आपल्याला परान्न ग्रहण करायचं नाही, हे सातत्यानं लक्षात ठेवायचं आहे. तशी जर वेळ आलीच, तुम्ही बाहेरगावी गेलाय आणि तुम्हाला खाणं गरजेचंच आहे, कुणी कुणी बाळूमामाच्या तिथं जातं, कुणी कुणी केंद्रामध्ये जातं, कुणी कुणी अक्कलकोटला जातं, मग अशा वेळी बाहेर खाणं पडतं, म्हणजे खावंच लागतं. तर अशा वेळी तुम्ही देवाच्या ठिकाणी प्रसाद घेतलात तरी देखील चालेल. तुम्ही पैसे देऊन तुम्ही त्या दुकानातून एखादी वस्तू घेतलीत, खाल्लीत तरी सुद्धा चालेल. मात्र ज्यावेळी तुम्ही घरामध्ये असता, ज्यावेळी इतर कोणी व्यक्ती शेजापाजारचे ज्यावेळी तुम्हाला देते त्यावेळी ते खाणं टाळायचं आहे, कारण त्याच्यावरती तंत्रमंत्र क्रिया ही केलेली असू शकते. ती व्यक्ती कोणत्या उद्देशाने तुम्हाला ती वस्तू देत आहे हे तुम्हाला माहीत नसतं. आणि शनि अमावस्येचे प्रत्येक उपाय हे पॉवरफुल असतात. समोरच्या व्यक्तीनं आपलं जर वाईट व्हावं म्हणून जर एखादी वस्तू तुम्हाला गोष्ट दिली खायला आणि तुम्ही ती जर खाल्लीत तर तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा तसेच फरक जाणवतात. याच्यासाठी या गोष्टी टाळायच्या आहेत. तर झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. आणखी अशीच भरपूर माहिती शनि अमावस्येबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर ती सुद्धा तुम्ही नक्कीच ऐकावी ही सर्वांना विनंती आहे. भरपूर जणांना शेअर करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा. लाईक केलं म्हणजे कसं होतं की समजतं आपल्याला की बाबा समोरच्या माणसांना आपलं बोलणं किंवा आपले उपाय आवडतायत का, त्यांना आपल्या उपायांचा फरक पडतोय का, हे समजायला जरा बरं पडतं. तर झाले सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.